नमस्कार मित्रांनो, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 21 जून 2024 आणि आज आहे वटपौर्णिमा. आणि वटपौर्णिमेच्या आपल्या सर्व महिलांना तसेच पुरुषांना, नवरदेवांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण आलेलो आहोत ते चव्हाटा, आपल्या राजापुरातील जे चव्हाटा देव आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथे वड आहे, खूप पुरातन असं वड आहे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे वटपौर्णिमा साजरी केली जाते आणि खूप महिलांचा इथे समावेश असतो. तर आता आपण इथे आलेलो आहोत आणि बघता इथे इथलेच वाडीतलेच मुलं इथे आता साफसफाई करत आहेत. त्यामध्ये हा साईराज आहे, सोहम आहे, समर्थ आहे आणि हा आपला आहे सार्थक. सार्थक इकडे बघ, सार्थक इकडे पहिल्यापासून अगदी काम करतोय, इथे साफसफाई करतोय देवाची. आणि ही मुलं जरा दमल्यामुळे थोडी थांबली आहेत, होय ना? हां हां. तर आता आपण थोडा वेळ इथे वाट पाहूया. आता इथे महिला येतील वडपूजनासाठी आणि आपण वड पाहूया. आणि आहे आपल्या चव्हाटा देव श्री महापुरुष. आणि इकडे समोरच वडाचं एक मोठंसं असं झाड आहे, हे पहा. तर मित्रांनो, आता दुपारचा 1 वाजून गेलेला आहे आणि आपल्या वाडीतील महिला आता आलेल्या आहेत वडपूजनासाठी. तर आपण त्यांची आता एंट्री घेऊया.
आज पौर्णिमा सुवासिनीची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनीची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. कशी राजाची लेक, सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
झालं सगळं.
काय बोलला? वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग. वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग. वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. या कसयानो मिळवाया माझ्या सुरामध्ये सूर. या कसयानो मिळवाया माझ्या सुरामध्ये सूर.
रानावनात घुमू दे पादशी दूर दूर, जाग्या झाल्या आठवणी, मला सावली हसली
दोन पानं घेऊन हे नैवेद्य दाखवायसाठी साखर वडाचे दोन पानं.
वर्षा मागून वर्षाची परंपरा पुजली
अरे त्यानंतर
हाती आरती सजली ग. वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. हात जोडून वडाला भाग्य कुंकवाच मागू, गरजेच्या संसारात त्याला सुख दुःख.
सांगू डोळे मिटता भक्तीनं, पंख पापणी भिजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या देवळात सोन्याचा साज, कल्याणरावांचं नाव घेते वटपौर्णिमा आज.
कोल्हापूरच्या देवीचा सोनेरी साज, सुजयरावांचं नाव घेते वटपौर्णिमेचा सण आज.
वटपौर्णिमा आहे महिलांसाठी खूप मोठा सण. चैतन्यरावांनी जिंकले माझे पहिल्याच भेटीत मन.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, नामदेव आडविकांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
शंकराच्या पिंडीवर बेल घेतले दीपकरांचं नाव सर्वांचा मान राखून.
वटपौर्णिमेचा व्रत निष्ठेने करते, विनोदरावांसाठी मी आज दीर्घ आयुष्य मागते.
वडाच्या झाडाला फेरे घालतात सात, विशालरावांची माझी बांधली सात जन्माची साथ.
ठीक आहे ना.
हां, शंकराला बेल घालते वाकून, भिकाजीरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
गांगोच्या देवळाभोवती लाविल्या तुळशी, सुरेशरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वडाला घातल्या सात फेरा, नरेशरावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण खरा.
हां, या काकी ना.
आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास आणि सुरेशरावांचे नाव घेते तुमच्यासाठी सर्वांसाठी खास.
सावकाश मात्र खाली.
<laughs>
पाठीवा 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 पाठीवा.
एक छोटंसं गाणं असतं ना मजा.
अरे बोल की तुझ्या
अशी झाली आता अशी.
पैसा दे म्हणा, आंबा देतो म्हणा.
प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे. प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे.
प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे. प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे.
कोंडे तळगावच्या चवाटा देवाची आम्ही लेकरे. कोंडे तळगावच्या चवाटा देवाची आम्ही लेकरे.
कोंडे तळगावच्या चवाटा देवाची आम्ही लेकरे. कोंडे तळगावच्या चवाटा देवाची आम्ही लेकरे.
प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे. प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे.
प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे. प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे.
कोंडे तळगावच्या गांगो देवाची आम्ही लेकरे. कोंडे तळगावच्या गांगो देवाची आम्ही लेकरे.
कोंडे तळगावच्या गांगो देवाची आम्ही लेकरे. कोंडे तळगावच्या गांगो देवाची आम्ही लेकरे.
प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे. प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे.
प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे. प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे.
कोंडे तळगावच्या गणेश देवाची आम्ही लेकरे. कोंडे तळगावच्या गणेश देवाची आम्ही लेकरे.
कोंडे तळगावच्या गणेश देवाची आम्ही लेकरे. कोंडे तळगावच्या गणेश देवाची आम्ही लेकरे.
प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे. प्रथम मुझे कोंडे तळगाव आनंदी राहू दे.
प्रथम मुझे.
Thank you, मस्त छान. मित्रांनो, आता इथे वटपौर्णिमेचा सण साजरा झालेला आहे. सर्व या महिलांचे खरोखर मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर सर्वांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद खूप खूप.
आम्हाला पण मजा आली.